सरकारला जे बोलता येत नाही ते शिंदे समितीच्या माध्यमातून वदवून घेतलं, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. जरांगे पाटलाचं आंदोलन ज्यावेळेस निर्णायक वळणावर आलं, 1 सप्टेंबर 2023 रोजी प्रचंड असा लाठीचार्ज शांततेत बसलेल्या आंदोलकांवर झाला, त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र चिडला, रस्त्यावर उतरला आणि <clears throat> अभूतपूर्व असा पाठिंबा जरांगे पाटलांना मिळाला. हा <clears throat> राग शमवण्यासाठी सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची स्थापना लाठीचार्जच्या अवघ्या 6 दिवसानंतर म्हणजे 7 सप्टेंबर 2023ला केली. <clears throat> या अगोदरसुद्धा एक महसूल <clears throat> सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. 11 सदस्य, तिला 3 महिन्याचा वेळ दिला, मात्र 3 महिन्यात 0% काम झालं. <clears throat> Shinde समिती का स्थापन झाली? तर शिंदे समिती फक्त आणि फक्त <clears throat> ज्या हैदराबाद स्टेटमध्ये मराठ्यांच्या नोंदी आहेत तर त्या नोंदीच्या आधारावर, कारण हैदराबाद स्टेटमध्ये असताना मराठ्यांना आरक्षण होतं, इतरांनाही होतं, इतरांचं सुरू राहिलं, मात्र मराठ्यांचं बंद झालं. <clears throat> तर त्याचा शोध घेण्यासाठी, ती डॉक्युमेंट्स शोधण्यासाठी शिंदे समितीची स्थापना झाली. राज्यातील समाज बांधवांनी जरांगे पाटलांना विनंती केली <clears throat> की मराठवाड्याच्या प्रश्नाबरोबर आमचाही प्रश्न घ्या, आणि म्हणून जरांगे पाटलांनी त्याला व्यापक स्वरूप दिलं आणि सरकारला विनंती केली की शिंदे समितीचं कार्यक्षेत्र मराठवाड्याच्या ऐवजी ते विस्तारून महाराष्ट्र एवढं करण्यात यावं, आणि सरकारनं तसा निर्णय घेतला. सुरुवातीला शिंदे समितीनं अतिशय चांगलं काम केलं, वाखाणण्याजोगं काम केलं, कारण शिंदे समितीनं काम केलं म्हणून त्या ठिकाणी लढ्याला बळकटी मिळत गेली. आज एवढ्या नोंदी सापडल्या, उद्या तेवढ्या नोंदी सापडल्या, अशा प्रकारचं <clears throat> वर्तमानपत्रात येऊ लागलं. शिंदे समिती आज मराठवाड्याच्या या जिल्ह्यात आहे, कोकणाच्या त्या जिल्ह्यात आहे, विदर्भातल्या या जिल्ह्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या त्या जिल्ह्यात आहे, उत्तर महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यात आहे, अशा प्रकारच्या बातम्या झळकू लागल्या. शिंदे समितीला मदत करण्यासाठी काही कक्ष स्थापन करण्यात आले. शिंदे समितीला मदतीसाठी अनेक प्रकारचा स्टाफ होता आणि एवढंच नाही तर विविध भाषाचे भाषांतरकार होते, जसे मोडी लिपीचे अभ्यासक असतील, फारसी भाषेचे अभ्यासक असतील, उर्दू भाषेचे अभ्यासक असतील, अशा प्रकारचे भाषांतरकार देखील होते आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी शिंदे समितीनं केलं.
पहिला अहवाल आला, त्यामध्ये 11,500 नोंदी होत्या. 19 डिसेंबर 2023ला दुसरा अहवाल दिला. पहा, मी जाणून बुजून शब्द वापरतो, सरकारला दिला, <clears throat> परंतु सरकारनं तो 30 सप्टेंबर 2024ला स्वीकारला. 19 डिसेंबर 23चा अहवाल 30 सप्टेंबर 2024ला स्वीकारला जातो, म्हणजे हे काय गौडबंगाल असावं, हाही प्रश्न आहे. जवळपास 9.5 महिन्यापेक्षा जास्त वेळ का लागला, इथंच सगळी मेख आहे. आणि शिंदे समिती चांगलं काम करत असताना सरकारमधील ज्येष्ठांच्या आशीर्वादानं नामदार भुजबळ साहेब मैदानात उतरले आणि त्यांनी प्रचंड असा विरोध शिंदे समितीला केला. त्यांनी राज्यामध्ये जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात प्रति आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ओबीसी एल्गार परिषदा घेतल्या आणि या एल्गार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी शिंदे समिती टार्गेट केली, प्रचंड अशी आगपाखड केली. पहा, तुम्ही भाषणं काढून पहा. हिंगोलीच्या सभेवर तर त्यांनी उच्चांक गाठला. हिंगोलीमधील ओबीसी एल्गार परिषदेमध्ये भुजबळ साहेबांनी प्रचंड अशी टीका या शिंदे समितीवर केली आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी ते पुण्यात गेले आणि पुण्यात पत्रकार परिषद घेतली. झालं झालं म्हणले, शिंदे समितीचं काम संपलं. एक मंत्री असं बोलू शकतो का हो? मंत्रिमंडळात सामूहिक जबाबदारीचं तत्व असतं, सर्वांनी मिळून तो निर्णय घेतलेला असतो आणि सर्वांनी मिळून घेतलेला निर्णय एक मंत्री बदलू शकतो का हो? तर नाही बदलू शकत. परंतु भुजबळ स्वस्थ बसवत नव्हते. आणि आता तिसरा अहवाल आलेला आहे. काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. जवळपास 1,76,000 नोंदी या शिंदे समितीच्या माध्यमातून समोर आलेल्या आहेत, कुणबी नोंदी. आणि राज्यामध्ये 6 लाख प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे. खंत ही वाटते की मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठी तीव्रता जास्त आहे आणि मराठवाड्यामध्ये फक्त अवघ्या 46,064 नोंदी सापडल्या आणि जवळपास 1,40,000 कुणबी प्रमाणपत्र वितरित झाली. आता सरकारनं सांगितलं की आम्ही 10 पुराव्याऐवजी 42 पुरावे करू. तुम्ही 10 ऐवजी 100 जरी केले, नोंदच नसेल तर करणार काय, हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्या नोंदी आहेत त्याला तुम्ही मान्य करायला तयार नाही. तर आता शिंदे समितीनं काय सांगितलं पहा. शिंदे समितीची मुख्य शिंदे समितीला सरकारनं काय सांगितलं होतं की तुम्ही अशा अशा प्रकारच्या नोंदी तपासा. परंतु घडले काय वास्तवात, तर शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल आल्या असं म्हणतंय की जी व्यक्ती मागास आहे त्याच जातीला जात प्रमाणपत्र मिळावं, बिनदिक्कतपणे जात प्रमाणपत्र जारी करू शकत नाही, अशा प्रकारचं शिंदे समितीनं म्हटलं. म्हणजे जे सरकार बोलू शकत नाही ते शिंदे समितीच्या माध्यमातून वदवून घेतलेलं आहे.
वास्तविकता शिंदे समितीचे कार्यक्षेत्रच नाही ना, मग त्याच्यावर तिने बोलायची गरजच नाही ना, पण तो वदवून घेतलेला आहे. पुढं पहा, सर्व मराठा कुणबी आहेत किंवा सर्व कुणबी मराठा आहेत असा कोणताही निष्कर्ष काढण्यासाठी समितीची कार्यकक्षा नाही. मग हे जग जाहीर आहे ना, पुढं बोलायचं अहवालात बोलायची गरजच काय. पुढचा मुद्दा आहे का, 67 पूर्वी निजाम राजवटीत नोंदवलेले कुणबी मराठा मराठा <clears throat> सॉरी कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी या जातीचे तपशील असलेले 47 सार्वजनिक दस्तऐवज शोधले. हे नवीन नसून जुनेच पुरावे आहेत. मग आता शिंदे समिती जुन्याच पुराव्यासाठी काम करत आहे, हे नवीन नाही ना. मग शिंदे समितीनं असं अहवालात का म्हटलं, हाही शंका घ्यायला या ठिकाणी वाव आहे. शिंदे समितीनं असं म्हटलंय की 1986 पासून ते ऑक्टोबर 23 पर्यंत 37,43,501 कुणबी जात प्रमाणपत्र वितरित केली. त्यामध्ये 281 कुणबी मराठा, 3366 मराठा कुणबी याचा देखील समावेश आहे. ऑक्टोबर 23 नंतर 45,856 प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं. हा अहवाल सांगतो. सार्वजनिक दस्तऐवजात कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या जातीचे पुराव्या सापडल्याची संख्या म्हणजे किती सापडले नोंदी, तर 54,81,400 इतके आहेत. म्हणजे जवळपास 55 लाख कुणबी नोंदी आहेत. जरांगे पाटील ज्यावेळेस वाशीला गेले होते, अंतरवाली टू मुंबई, ज्यावेळेस लॉंग मार्च होता, वाशीच्या मुंबईच्या तोंडावरच वाशीला थांबवला, त्या ठिकाणी त्याच्या अगोदर सरकारने ही आकडेवारी जरांगे पाटलांना दिलेली आहे. ही जानेवारीची घटना आहे. मग सप्टेंबरमध्ये हा आकडा परत आलाच कसा? मग सप्टेंबरमध्ये हा आकडा येत असेल तर मग 8-8.5 महिन्यामध्ये शिंदे समितीनं केलंय काय, हाही मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येतो. सार्वजनिक दस्तऐवजात कुणबी, मराठा कुणबी या जातीचे पुरावा सापडल्याची संख्या ही 55 लाख या ठिकाणी सांगितले. हैदराबाद भेटी दरम्यान निजाम राजवटीच्या महसूल नोंदी, इनाम आणि सनद इत्यादी दस्तऐवज यांनी शोधलेले आहेत. सरकारनं ही कागदपत्र प्राप्त करावी जेणेकरून जात प्रमाणपत्रासाठी त्याचा फायदा होईल, असं शिंदे समिती पुढे म्हणते. निजाम राजवटीच्या 1881च्या जनगणना अभिलेखात वैयक्तिक नोंदी आढळलेल्या नाहीत. पहा, त्याच्या अगोदर मराठा नोंदी होत्या, इथं कुणबी नोंदी आहेत, म्हणजे सगळ्या जवळपास सगळ्याच कुणबी नोंदी आहेत. आणि असं असताना अगदी 1922 पर्यंत ह्या कुणबीच नोंदी होत्या. मग 1922 मध्ये त्या मराठा ओढल्या. मग आता हे सगळे मराठा कुणबी होते, तर मग कुणबी गेले कुठं? मग हे मराठा नव्यानं झाले कसे? मग त्या नोंदी व्यक्तिगत नाहीत कशा?
सर्वांच्याच आहेत ना त्या, मग त्यात व्यक्तिगत पण आलंच ना. म्हणजे हाही मोठा इथं थोडंसं शंकास्पद भाग वाटतोय. त्या नोंदी शोधल्यास मराठवाड्यातील रहिवाशांना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा मागास असल्याचा दावा मोठ्या प्रमाणात करता येईल. मग शिंदे समितीनं केलंय काय, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं समोर येतो. त्याचबरोबर <clears throat> Maratha समाजाचे कुणबी किंवा मागास असं वर्गीकरण करणं समितीच्या कार्यक्षेत्राबाहेर आहे. आता समितीचं कार्यक्षेत्र नाहीच ना, पण समिती हे जाणून बुजून का बोलते हा प्रश्न या ठिकाणी समोर येतोय. मराठा समाजाचे कुणबी किंवा मागास वर्गीकरण हे राज्य मागासवर्ग आयोगानं करावं, बरोबर आहे. 1992चा जो इंदिरा साहनीचा निकाल आला आहे तोच सांगतोय ना की एखाद्या जातीचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग आहे. मग आता हाच निकाल जरांगे पाटील सांगत आहेत, ते म्हणतात याच निकालात असं सांगितलेलं आहे की आरक्षण मर्यादा 50% पेक्षा जास्त असू नये. म्हणजे काही निकाल सरकार मराठ्यांच्या बाबतीत दाखवतोय, पण दुसरी बाजू का दाखवत नाही? चंद्रकांत पाटलांनी 30 तारखेला मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली आणि पत्रकार परिषद घेतली आणि तिथं सांगितलं की 5 मे 2021 रोजी SEBC Maratha आरक्षण रद्द झालं आणि त्यात काही निरीक्षण कोर्टानं नोंदवले सर्वोच्च न्यायालयानं आणि त्याने असं सांगितलं, त्यातलं एक महत्त्वाचं निरीक्षण आहे की मराठा समाजाचा सॅम्पल साईज सर्वे कमी होता, जवळपास 43 ते 45 हजार हा सॅम्पल सर्वे होता, आता तो 3 कोटी करण्यात आलेला आहे. बरोबर आहे, पण चंद्रकांत पाटील साहेब हे सांगत नाहीत की तिथं सांगितलेलं आहे त्याच निकालात सांगितलं आहे आरक्षण मर्यादा 50%च्या वर असू नये, हे का सांगत नाहीत? तुम्ही एक बाजू सोयीस्कर सांगता आणि दुसरी सोयीस्कर का लपून ठेवता, हा आमचा प्रश्न या निमित्तानं आहे. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की त्र्यंबकेश्वर देवस्थानाकडे जातीचे तपशील असलेल्या वंशावळी आढळलेल्या आहेत. कोणी सांगितले? न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीनं. आणि हा पुरावा व्यक्तिशः सादर केला जाऊ शकतो असं कोण म्हणतंय? शिंदे समिती म्हणते. पण पुढचं पुढं आहे का काय म्हणते तर, म्हणजे पहा इथं ज्ञानबाची मेघ कशी आहे तर, मात्र देवस्थानाकडचे तपशील सार्वजनिक दस्तऐवजाचे वैशिष्ट्य ठरू शकतात असं समिती मानत नाही. म्हणजे हे चालतंय पण ते चालल का नाही असं समिती पुढे म्हणते. म्हणजे जे सरकारला बोलता येत नाही ते आता समितीकडून सरकारनं बोलून घेतलेलं आहे. पुढं ती असं म्हणते की संस्थानाकडे जातीचे तपशील असलेले कागदपत्र पुरातत्व विभागाकडे हस्तांतरित करण्यासाठी पावलं उचलावीत. जरांगे पाटील हे जवळपास 9 ते 10 महिन्यापासून हे बोलत आहे, मग ते का उचलले नाही? ज्यावेळेस नाशिकला सभा झाली, पहिली सभा, त्याच वेळेस जरांगे पाटलांनी हे बोललं. मग हे अजून अद्याप पुरातत्व विभागाकडे का दिलं नाही? आणि त्या आधारे मागासलेपणाचा दावा करून कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि <clears throat> कुणबी मराठा कुणबी जात प्रमाणपत्र प्राप्त करू शकेल, म्हणजे या आधारावर. मग हे कधी करायचं आहे हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे सरकारनं 2-2.5 डझन लोक जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायला उभा केले, एवढ्यावर समाधान झालं नाही. मराठा समाजाचे समन्वय फोडले, एवढ्यावर सरकारचं समाधान झालं नाही. सरकारनं नामदार भुजबळ यांना मोठं पाठबळ दिलं आणि त्यांनी राजकीय पडेल पक्षाची गँग गोळा करून त्या ठिकाणी पडेल लोकांची गँग गोळा करून मराठाला विरोध करण्याचं काम केलं. आताही तोच प्रयत्न सुरू आहे. आगे म्हणतात की कुणबी नोंदी म्हणजे मराठा मागास ठरत नाही. मग आता मराठा मागास ठरण्याचं आणखी काय काय पाहिजे काय? 13 ऑक्टोबर 1967ला 180 जातीची यादी आली, त्या 83 क्रमांकावर कुणबी आहे. 1 जून 2004ला सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मराठा कुणबी, कुणबी मराठा यांना तत्सम जात म्हणून आरक्षण दिलं. आणि मग आणखी काय पाहिजे? तर सरकारला आरक्षण द्यायचं नाही, सरकारला झुलतं ठेवायचं आहे, हे मात्र सत्य आहे.